कलोडे आणि नीलिमा वाघमारे यांना सुनीता तडस घेऊन जातील मॅट क्रमांक 2 वर. धन्यवाद मुकेशजी भिसे, महेशजी आगे. प्रेक्षकांना सुवर्ण संधी आहे की आता मोठमोठ्या कुस्त्या ज्या टायटलची आपण अत्यंत वाट बघित आहे, अशा महिला महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या सुद्धा आपल्याला बघण्यास मिळणार आहे. कोणी आपली जागा सोडू नका. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माननीय रामदासजी तडस यांनी आपल्याला ही कुस्ती बघण्याची संधी पूर्ण महाराष्ट्रातून महिला आलेल्या आहे, आंतरराष्ट्रीय दर्जाच्या महिला इथं आलेल्या आहेत, कुस्तीपटू आलेले आहेत. या नगरीमध्ये त्यांचं स्वागत आहे.
55 kilo Neha Chougule, Kolhapur जिल्हा.
50 किलो वजन गटाचा पारितोषिक वितरण समारंभ व्यासपीठावर संपन्न होणार आहे.
कांस्य पदकाचे मानकरी.
50 किलोचे चारही खेळाडू व्यासपीठाच्या डाव्या बाजूला जाऊन थांबायचं आहे, जिन्याच्या रेलिंग जवळ. चला लवकर. 50-53 दोन्ही होणार आहेत. प्रथमतः 50 किलो नंदिनी साळोखे, रिया ढेंगे, अर्पिता गोळे, शिवानी करचे. चला ताबडतोब चारही खेळाडूंनी. हे पहा, 50 किलो वजन गटाचे चारही खेळाडू. मी आपणाला दुसऱ्यांदा अनाऊन्स करतोय. नंदिनी साळोखे आली का? रिया ढेंगे, नंदिनी साळोखे, रिया ढेंगे, अर्पिता गोळे, शिवानी करचे. रिया ढेंगे, अर्पिता गोळे.
ब्ल्यू कॉर्नर एकानेच कोचिंग करा, बाकीचे खेळाडू पाठीमागे व्हा, सर्व खेळाडू पाठीमागे व्हा.
आले आहे का विनर? आलेले आहे?
अर्पिता गोळे.
हो ना.
बोला ना. अर्पिता गोळे.
कोणता क्रमांक आहे? तृतीय.
तृतीय क्रमांक.
रिया डेंगे.
सगळ्यांना बोला, सगळ्यांना बोला की नाव विचारा.
हा,
अर्पिता गोळे,
अर्पिता गोळे, शिवानी करचे, रिया ढेंगे आणि नंदिनी साळुंके या सगळ्या महिलांनी बक्षीस समारंभाकरता स्टेजवर यायचं आहे, विक्टरी स्टँडवर यायचं आहे.
शिवानी करचे, रिया डेंगे, नंदिनी साळुंके.
आणि या बक्षीस समारंभाकरता महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आदरणीय रामदासजी तडस, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस योगेशजी दोडके, मुंबई केसरी आबा काळे आणि नरेश डोंगरे यांच्या शुभ हस्ते कुस्तीगीरांना प्रमाणपत्र आणि मेडल देण्यात येईल.
अर्पिता.
चला मेडलिस्ट, चला विक्टरी स्टँडवर या.
सुरू. आपापल्या नंबर जवळ येऊन उभ्या राहा नंदिनी.
रामदासजी तडस, योगेशजी दोडके, आबा काळे, नरेश डोंगरे यांच्या शुभ हस्ते कुस्तीगीरांना प्रथम, द्वितीय, तृतीय आणि 2 तृतीय अशा 4 कुस्तीगीरांना प्रमाणपत्र आणि मेडल्स, सुवर्ण, रौप्य आणि 2 कांस्य.
स्वाती शिंदे, चला व्यासपीठासमोर यायचे ताबडतोब. ज्ञानेश्वरी पायगुडे, रुपाली वसंत शिंदे आणि अनुष्का हसपे ताबडतोब रिपोर्ट करा. चला.
हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष श्रीकांतजी चेंडके यांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावं. डॉक्टर श्रीकांतजी चेंडके.